नमस्कार, मी कोमल कृष्णा गुप्ते. आमची सहल शेगाव येथे आलेली आहे कासारवाडी येथून आणि इथे आमचा परतीचा प्रवास चालू आहे आणि त्या परतीच्या प्रवासामध्ये मी माझे विचार मांडत आहे. तर माझा विषय आहे देव. सर्वप्रथम मी काही प्रश्न विचारेल, तुम्ही उत्तर द्यावे अशी माझी अपेक्षा. देव आहे का? तुम्ही देवाला मानता का? मानता? तुम्ही देवाला कधी पाहिलंय? मग तरी पण का विश्वास ठेवता देवावर?
वा, सुंदर सुरुवात केली.
हवा असते का? तुम्ही कधी बघितली हवा? मग विश्वास का ठेवता? जशी हवा असते तसा देव पण असतो असं मला वाटतं. पण आपला देव वेगळा आणि खरा देव वेगळा. खरा देव जो व्यक्ती एखाद्या व्यक्तीची मदत करेल त्याची ओळख नसतानाही जाती धर्मात भेदभाव न करता जो एक व्यक्ती अन्नाची किंमत ठेवेल, अन्न वाया नाही घालणार, जो एक व्यक्ती एका गरजू म्हणजे नदीत अन्न आजकाल खूप वाहतात, तर त्या नदीत अन्न न वाहण्यापेक्षा एका गरजू व्यक्तीला देईल अशी व्यक्ती, एक अशी व्यक्ती जी असं अनेक मंदिर आहेत जिथे दूध असंच वाहतात देवांवर, तर असं करण्यापेक्षा एखाद्या अशा व्यक्तीला दूध द्या जिला त्याची खूप गरज आहे. अशाने तुम्हाला देव म्हणजे तिथं प्रसन्न होईल. तिथं देवाच्या पिंडीवर ते दूध वाहण्यापेक्षा एखाद्या गरजू व्यक्तीला द्या. आता समजा आपण तिथे दूध वाहतो आणि मग काय होतं, ते दूध सगळे काय करतात असं नालीमध्ये ते वाहत, रिफ्रेश पण करत नाही आणि काहीच करत नाही, त्याचा पूर्ण सदुपयोग. देवाची भक्ती करा. देवाची भक्ती करण्यात मी काही तुमच्यामध्ये येत नाहीये. देवाची भक्ती करायला हवी आपल्या आपल्या मनाप्रमाणे, पण कशी करायची हे मला सांगायचं आहे. असंच आता सर्वात आवश्यक घटक कोणता आहे आपल्यासाठी? अन्न. ते अन्न काय करतो आपण? नदीत वाहतो. ते अन्न नदीत वाहण्यापेक्षा एखाद्या गरजू साधूला द्या, एका भुकेलेल्या व्यक्तीला द्या ना, ते तुम्हाला देव नक्की प्रसन्न होईल. देव म्हणतो का माझ्याकडे या, मला नवस करा, मला दूध व्हा, पंक्ती बसवा, असं देव कोणाच्या स्वप्नात येऊन म्हणलाय का कधी? नाही ना म्हणला. मग कशाला वाहता उगाचच तुम्ही? कोणते तरी साधू संत म्हणजे जे असे ढोंगे बाबा असतात ते म्हणले वाह दूध, मग व्हायला दूध. असं नाही, देवाची भक्ती करा. आणि तुम्ही म्हणता बरं देवाची भक्ती नाही करायची, दूध पीत नाही व्हायचं, मग देवाने मंदिरे बनवलीच कशाला? अहो मुळात देवाने मंदिरे बनवलीच नाही, मंदिरे बनवली ती मनुष्याने. देवाने फक्त मनुष्य बनवला, मनुष्याला चांगलं वाईट समजण्याची बुद्धी दिली, ना की मंदिरे बनवली. असं देवाला दोष देऊ नका की देवाने मंदिरे बनवली. देवाने मंदिरे नाही बनवली, मनुष्याने मनुष्याच्या बुद्धीवर मंदिरे बनवली. आता तुम्ही कशी भक्ती कराल देवाची? अशी एखाद्या व्यक्तीची मदत करून का, असं सहज आपल्या एखाद्या व्यक्तीची मदत करून का देवाच्या असं देवाला पंक्ती करून नवस बोलून कशी भक्ती करणार?
एवढंच सांगणं माझं की भक्ती अशी करा की देवही प्रसन्न व्हावा, सदुपयोगी नाही व्हावा. असं करा ना काहीतरी. का उगाचच जे लोक सांगतात ते आपण पण करायचं? अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका, देवावर विश्वास ठेवा, देवाची भक्ती करा, पण अंधश्रद्धेवर नाही. एवढंच सांगायचंय मला. धन्यवाद.